नमस्कार, आपण पाहत आहात News Tapu. महाविकास आघाडीसोबत वंचित बहुजन आघाडीचा समावेश होणार अशा चर्चा रंगत असतानाच जागा वाटपावरून न पटल्यामुळे ॲडव्होकेट Balasaheb Ambedkar यांनी पत्रकार परिषद घेऊन वंचित बहुजन आघाडीची लोकसभा निवडणुकीची भूमिका स्पष्ट केली आहे आणि महाविकास आघाडीसोबत जाण्याच्या गोष्टीला आता पूर्णविराम मिळाला आहे. विदर्भातील पहिल्या टप्प्यात होऊ घातलेल्या लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची घोषणा झाल्यानंतर त्यांनी अकोल्यातून स्वतःच्या नावाची घोषणा करून उमेदवारी जाहीर केली आहे. आता अकोला मतदारसंघात खरी लढत पाहायला मिळणार, अर्थातच या ठिकाणी रंगतदार लढत होणार हे स्पष्ट झालंय. अकोल्यात त्यांच्या विरोधात असतील ते म्हणजे खासदार संजय धोत्रे यांचे पुत्र Anup dhotre. प्रकृतीच्या कारणामुळे यावेळी विद्यमान खासदार संजय धोत्रे यांच्याऐवजी त्यांच्या मुलाला म्हणजेच Anup dhotre यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली. राज्याच्या राजकारणात वंचित बहुजन आघाडीची भूमिका अत्यंत महत्त्वाची समजली जाते आणि ते आपण दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या निवडणुकीत पाहिलं देखील आहे. वंचित बहुजन आघाडीमुळे congress, भाजप तसेच इतर पक्षांना वेगवेगळ्या मतदारसंघात मोठा फटका बसला होता हे देखील आपण पाहिले. बाळासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेमुळे आणि परवा झालेल्या मराठा योद्धा Manoj jarange यांच्या भेटीमुळे यंदाच्या निवडणुकीत देखील बऱ्याच दिग्गजांना फटका बसू शकतो असं जाणकारांचं मत आहे. तसं पाहता महाविकास आघाडीसोबत vanchit bahujan aghadi असती तर भाजपसाठी राज्याचं चित्र आणखी वेगळं असतं, परंतु जागा वाटपाचा तिढा सुटला नाही आणि बाळासाहेब आंबेडकरांनी तुर्तास एकला चलोरेची भूमिका स्वीकारली आहे. तसं तीस मार्च नंतर Manoj jarange यांच्यासोबत वेगळ्या आघाडीची चर्चा झाली तर राज्यातलं चित्र आणखी वेगळं असू शकतं. आपण आता वंचित बहुजन आघाडीनं Balasaheb Ambedkar हेच अकोल्यातून निवडणूक लढवतील असं जाहीर केलं आहे हे पाहिले आणि त्याच जोमानं कार्यकर्ते कामाला लागले. akola loksabha मतदारसंघाचा विचार केला असता हा मतदारसंघ पूर्वीपासूनच Balasaheb Ambedkar यांच्यामुळे केंद्रस्थानी आहे. या मतदारसंघाचा इतिहास पाहिला असता काही काळ काँग्रेसकडे तर कधी बाळासाहेब आंबेडकरांकडे राहिलेला मतदारसंघ सध्या भाजपकडे आहे. तसं पाहता भाजपनं या मतदारसंघात सलग चार वेळा विजय मिळवलाय. Balasaheb Ambedkar या मतदारसंघातून खासदार राहिलेले असल्यामुळं तसेच भारिप म्हणजेच सध्याच्या वंचित बहुजन आघाडीचा akola हा बालेकिल्ला आहे. जिल्हा परिषदेवर त्यांचं वर्चस्व असल्यामुळं या ठिकाणी त्यांची मोठी ताकद देखील आहे. मागील चार निवडणुकांमध्ये या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे Balasaheb Ambedkar निवडून येऊ शकले नाहीत, त्यामुळे यावेळी हा मतदारसंघ सर्वच अंगाने गाजणार हे तितकंच खरं आहे. Balasaheb Ambedkar यांनी akola पॅटर्न आणि सोशल इंजिनिअरिंग या गोष्टींमुळे akola loksabha मतदारसंघ नेहमी चर्चेत ठेवला आहे. Balasaheb Ambedkar म्हणतात की आम्ही अठरा पगड जातींचा विचार करून निवडणूक लढवत असतो आणि हीच आमची भूमिका आहे. आम्ही सर्वांना सामावून घेतो कारण आम्ही संविधानाच्या मार्गाने जाणारे आहोत.
त्यामुळे त्यांचा सोशल इंजिनिअरिंगचा पॅटर्न यावेळी देखील जिंकण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाबद्दल बोलायचं झालं तर आपण पाहिलं आहे की एकोणीसशे एकोणनव्वदला भाजपनं या मतदारसंघात शिरकाव केला. अर्थात हे शक्य झालं ते शिवसेनेच्या मदतीनं. त्याचं कारण त्यावेळी Shivsena आणि भाजप हे एकत्र होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णवचा काळ वगळता भाजपनं या मतदारसंघात आपलं वर्चस्व दाखवलं. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेत भाजपच्या Sanjay dhotre यांनी लीड घेत आपलं वर्चस्व कायम ठेवलं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत Balasaheb Ambedkar यांना तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती, तर दोन हजार एकोणीसमध्ये दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. दोन हजार चौदाची आकडेवारी पाहायची झाली तर भाजपचे Sanjay dhotre यांनी चार लाख छप्पन्न हजार चारशे बहात्तर मते घेऊन विजय मिळवला. काँग्रेसच्या hidayat Patel यांना दोन लाख त्रेपन्न हजार तीनशे छप्पन्न मते मिळाली होती आणि ते दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते. Balasaheb Ambedkar यांना दोन लाख अडतीस हजार सातशे शहात्तर मते मिळाली होती आणि ही मते तिसऱ्या क्रमांकाची होती. दोन हजार एकोणीसचा विचार करता थोड्या बहुत फरकानं हे चित्र आपल्याला पाहायला मिळतं, परंतु त्यावेळी काँग्रेसचे hidayat Patel यांना दोन लाख चोपन्न हजार तीनशे सत्तर मतं मिळाली आणि तिसऱ्या क्रमांकावर होते. भाजपचे Sanjay dhotre यांना पाच लाख चोपन्न हजार चारशे चौवेचाळीस मते मिळाली आणि ते विजयी झाले. आणि Balasaheb Ambedkar यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती, ती म्हणजे दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे अठ्ठेचाळीस. एकूणच भाजपचे सलग दोन वेळा वर्चस्व राहिल्यामुळे यावेळी या ठिकाणी भाजप विरुद्ध vanchit bahujan aghadi यांच्यात सरळ सरळ लढत होणार हे स्पष्ट झाले. अशी जर सरळ सरळ लढत झाली तर जातनिहाय देखील विचार करावा लागणार आहे. याचा फायदा कोणाला होईल हे निकालच ठरवेल. पण जातीचा विचार केला असता दोन हजार एकोणीसमध्ये पंधरा लाख सत्याऐंशी हजार दोनशे सत्तावन्न मतदारांची संख्या असलेल्या akola मतदारसंघात मराठा पंचवीस टक्के, कुणबी बारा टक्के, दलित वीस टक्के, आदिवासी आठ टक्के, अल्पसंख्याक पंधरा, माळी, धनगर, इतर भाषिक आणि इतर वीस टक्के आहेत. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा विचार करता वंचित बहुजन आघाडीला किंवा भाजपला या सगळ्यांना आपल्यासोबत कशा प्रकारे घेता येईल हे देखील पाहावे लागणार आहे. तसंच ही सगळी समीकरणं जुळवत भाजपा आपलं वर्चस्व कायम ठेवेल की Balasaheb Ambedkar पुन्हा आपला बालेकिल्ला शाबूत ठेवतील हे निकालावरून ठरेलच. तुर्तास इथेच थांबूयात. आपण पाहत रहा news tapu.